Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रे नगरच्या घनकचरा व्यवस्थापनासाठी महापालिकेचे पूर्ण सहकार्याची ग्वाही महापालिका आयुक्त शीतल तेली उगले. घनकचऱ्याची नियोजनबद्ध विल्हेवाट लावणे ही काळाची गरज आहे. घनकचऱ्याचे संकलन, साठवण, वाहतूक, प्रक्रिया आणि विल्हेवाट किंवा पुनर्वापर इत्यादी बाबी घनकचरा व्यवस्थापनात येतात. ह्याकरिता हे करीत असतानाच परिसराचे सौंदर्य व स्वास्थ्य टिकेल आणि आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा पद्धतीने अवलंबणे आवश्यक आहे. जगातील एकमेव असे महत्त्वाकांक्षी पथदर्शी प्रकल्प रेनगर या अभिनव अशा सुंदर नगरीतील घनकचरा व्यवस्थापनासाठी रेनगर, म्हाडा आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यामध्ये त्रिपक्षीय करार झालेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत तुळजापूर रोड येथे असलेल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे सदरच्या घनकचऱ्यावर प्रक्रिया व विल्हेवाट लावण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करण्याची ग्वाही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली यांनी दिली. गुरुवारी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालय येथे रेनगर, म्हाडा आणि महापालिका यांच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन त्रिपक्षीय करार आयुक्त सोलापूर महानगरपालिका आणि रेनगरचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या उपस्थित झाला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेकडून उपायुक्त मच्छिंद्र घोलप, म्हाडाकडून उपअभियंता मिलिंद अटकळे, रेनगरकडून अध्यक्ष नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख यांनी घनकचरा व्यवस्थापन त्रिपक्षीय करारावर स्वाक्षरी केल्या. यावेळी नगरसेविका कामिनी आडम, अभियंता मेहुल मुळे, संदीप धाकणे, गजेंद्र दंडी, ॲडव्होकेट अनिल वासम, वीरेंद्र पद्मा, बाळकृष्ण मल्याळ, सनी शेट्टी, नागेश म्हेत्रे आदींची उपस्थिती होती.
आज इथे आपली जी रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि मोठी आशिया खंडातली सर्वात वसाहत जी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आकाराला आली आहे, तर त्याचं लवकरच माननीय पंतप्रधानांच्या हस्ते घरांचं हस्तांतरण होणार आहे. आणि ज्या वेळेला लोक इथे राहायला जातील तर त्यावेळेला जो कचरा निर्माण होईल तर त्याचं घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात आज करारनामा जो आहे तो महानगरपालिका, रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि म्हाडा असा त्रिपक्षीय करारनामा आज इथे सही करण्यात आला. त्याच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत आणि तिथला जो कचरा निर्माण होणार आहे तर त्याची प्रक्रिया महानगरपालिकेचा जो ऑलरेडी तुळजापूर रोडला जो एक वेस्ट प्लांट आहे, आमचा घनकचरा प्रक्रिया उद्योग आहे किंवा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये त्याची प्रक्रिया केली जाणार आहे. तर मला आनंद आहे की रेनगर हाऊसिंग सोसायटीचा स्वतःचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प सुरू होईपर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून इव्हन आमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन ही सुविधा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा तिथल्या सगळ्या रहिवाशांना लाभ होईल अशी आशा मला वाटते.